नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे एका खेडेगावातील एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे भूतबाधा. कथेच्या लेखिका आहेत मेघा शिवेकर. कथेला आता सुरुवात करू. ती शनिवारची संध्याकाळ होती. एका कुठल्याशा गावामधून एक मांत्रिक एका मुलीची भूतबाधा काढायला येणार होता. त्यानं दाढी वाढवली होती. काळ्याशार बनियनला त्यानं अंगातून काढून फेकून दिलं होतं आणि अंगाला राख फासली होती. तेल लावून चेपून बसवलेल्या केसांना त्यानं उगाचच विस्कटवलं होतं. लांब लचक कुंकवाचा टिळा त्यानं लावला होता. रस्त्यात एके ठिकाणी त्यानं पाहिलं की रस्त्याच्या कडेला एका दगडाला कुणीतरी कुंकू लावलं होतं आणि हार देखील घातला होता. त्यानं तो हार काढला आणि स्वतःच्या गळ्यात घातला आणि त्या गावाच्या दिशेनं जाऊ लागला. संध्याकाळ झाली होती. सूर्य अस्ताला जात होता. गावात पोहोचेपर्यंत रात्र होणार होती. सगळे योजनेप्रमाणे चालू होते. काही वेळ गेला आणि ते गाव आलं. गावात पोहोचताच त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार सुरू झाला होता. त्याला फक्त त्याच एकाच विचारानं पछाडलं होतं. त्याला मिळणारं तिचं ते शरीर, ज्याचा तो उपचाराच्या नावाखाली उपभोग घेणार होता. रंग, रूप, वय, वजन, आकार, त्याला कशाचाच विचार नव्हता. थोड्याच वेळात काही माणसे मशाली घेऊन त्याच्या दिशेनं येताना त्याला दिसली. त्यांना दुरून येताना पाहताच तो जोर जोराने मंत्रोच्चारासारखे काहीतरी बरळू लागला. थोड्याच वेळात ती लोकं त्याच्या जवळ येऊन पोचली आणि पुढे ती लोकं त्याला ठरलेल्या ठिकाणी घेऊन जाऊ लागली. काहीच वेळात सगळे त्या ठिकाणी येऊन पोचले. तिथे त्या मुलीला आधीच आणून ठेवलं होतं आणि तिला झाडाला बांधून ठेवलं होतं. जसजसे तो झाडाच्या जवळ येऊ लागला तसतसं त्याला मशालींच्या प्रकाशात ती दिसू लागली. अगदी पंधरा सोळा वर्षांची असेल ती मुलगी. सावळा चेहरा, विस्कटलेले केस, तिच्या विस्कटलेल्या मात्र लांब सडक वेण्या त्याला आकर्षित करत होत्या. त्या केसांना मोकळे करून त्यातून हात फिरवायची इच्छा त्याला झाली होती. तिने घातलेला तो सलवार कमीज त्याला असह्य होत होता आणि कधी एकदा तो सलवार कमीज तिच्या अंगावरून बाजूला होईल ह्या विचारांनी तो हैराण झाला होता.
ती खूप रडत होती, गयावया करत होती, मात्र त्याला तिची अजिबात दया येत नव्हती. इतक्यात गावचा सरपंच पुढे आला. एवढ्या रात्री देखील त्याने आपला फेटा घातला होता. तपकिरी लाल फेटा, पांढरा सदरा, धोतर आणि पुढे आलेलं पोट असा त्या सरपंचाचा अवतार होता. मिशीला ताव देत तो सरसर पुढे आला. सरपंचाचा जोरदार आवाज कानावर पडताच त्या मांत्रिकाला थोडा घामच फुटला. सरपंचांच्या व्यक्तिमत्वानं आणि भारदस्त आवाजाने तो मांत्रिक थोडा बिचकला, पण त्याने लगेच स्वतःला सावरलं.
बरं झालं लागली चला बुवा, ह्या पोरीला पछाडलया, कवापासनं अंगात कापरं भरलया, तापानं फनफनल्या बघा कालपासनं. बडबडती काय, रडती काय. बरं झालं त्या म्हातारीनं तिला लिंबू वलांडताना बघितलं होतं, म्हणून तरी कळालया हिला काय व्हतंय. ऐकीतच नव्हती तुमच्याकडे यायला, पळून चालली होती. हे झाड ह्या हाडळीचंच हाय, आम्ही कुणी येत नाही इथं, म्हणून हिला इथंच बांधलया. आय बाप बिगारी काम करतायत शहरात आणि तिचा आजा असतो या खाटीला खेळून. आय बापाला यायला सांगितलं तर म्हणे तुमच्या आदेशाबाहेर नाही, काढून टाका एकदाच भूत. आम्ही रविवारी येऊ हिला घ्यायला, सुटी हाय ना रविवारी. गावातल्या लेकरा पोरांना हिनं हडपण्याआधी लवकर काम सुरू करा.
सरपंचांना त्या मांत्रिकाला आदेश दिला. सरपंचांचं हे बोलणे ऐकताच त्या मुलीने गयावया करायला सुरुवात केली. ते तसलं लिंबू नव्हतं, शेजारच्या जईनं खरखट पाणी टाकलं होतं रस्त्यावर, त्यातलं लिंबू होतं. विश्वास ठेवा माझ्यावर, मला भूत बीत काय बी नाही लागल्या. दोन दिवसापूर्वी रिझल्ट आलाय माझा, मला डॉक्टर व्हायचंय. मुळात भूत बीत असं काय नसतंच. ऐका, जाऊ द्या मला. झाडाला बांधून ठेवलेली ती मुलगी कळवळून सांगत होती. तिनं तिला बांधलेला तो दोर सोडवण्याचा आणखी एक अयशस्वी प्रयत्न केला आणि जोरात हंबरडा फोडला. ती हतबल असहाय्य होती. तिला कुणाची साथ नव्हती. तो मांत्रिक आता स्वतःला थांबवू शकत नव्हता. त्याला तिचं शरीर लवकरात लवकर हवं होतं. त्याचे ते गलिच्छ विचार त्याला घाई करू लागले होते. त्याने पुन्हा कसलेसे मंत्र म्हणायला सुरुवात केली.
बास, आता ती येळ आली हाय, भवाने तुला सोडणार नाही, ये बाहेर तिच्या शरीरातून,
असं म्हणत त्याने तिच्यावर उदी फेकली. तशी ती खोकू लागली. अचानक त्या मांत्रिकाने पडण्याचं नाटक केलं आणि जोरात ओरडला, मला धक्का देती वय, थांब बघतो तुझ्याकड. सरपंच, अमावस वाढतीया तशी हिची बी ताकद वाढाया लागलीया. माझ्यावर हल्ला करतीये ती. माझ्याबरोबर तुम्हा सगळ्यांच्या जीवाला धोका हाय. माझ्या शक्तीनं मी हिला मुक्त करतो. तुम्ही हिचं फक्त तोंड बांधा आणि सगळे मशाली सकट निघा इथून, तो मांत्रिक म्हणाला. त्या मांत्रिकाचं बोलणं ऐकून ती मुलगी पुन्हा ओरडू लागली, मला सोडून जाऊ नका सगळे, नाही पछाडलं मला कुणी. पण तोपर्यंत तिचा आवाज कापडाच्या बोळ्यानं बंद करण्यात आला. आता तिचे घळघळणारे अश्रू मशालींच्या अंधुक होत जाणाऱ्या प्रकाशात दिसेनासे होत होते. शेवटी तो मांत्रिक ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आता जवळ आला होता. ती अजूनही स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. गावकऱ्यांनी जी सामग्री दिली होती ती तो मांत्रिक उघडू लागला. त्यातले दिवे काढून पेटवले आणि गोलाकार आकारात मांडले. पिशवीतून रांगोळी बाहेर काढली आणि त्याची विचित्र नक्षी काढली. हे सगळं करत असताना मध्येच त्याने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, झालंच बर का माझं. गावकऱ्यांना खरं वाटाया पाहिजे म्हणून हे सगळं करतोय. तसं बी आता कुणी फिरकणार नाही इकडं. स्वतःच्या जीवासनी घाबरत्यात ते. <laughs> असं म्हणून तो जोर जोरात हसू लागला. ती मुलगी मनातल्या मनात देवाचा धावा करत होती. तिला स्वतःच्या आईवडिलांची चीड येत होती. तसेही मुलगी असल्यानं तिच्या आईवडिलांना ती नेहमी जडच वाटत होती. तिने हट्टाने शिक्षण घेतलं होतं. ती रानात त्यांच्या बरोबरीनं राबायची, घरची कामं करायची आणि राहिलेल्या वेळेत अभ्यास करायची. त्यासाठी खूप मार खाल्ला होता तिनं, पण तिने अभ्यास सोडला नव्हता. तिचे आईवडील शहरात कामाला गेले होते. अगदी कधीतरीच ते इकडे गावाला येत होते. त्यामुळे ती स्वतःचं घरातलं काम, बाहेरची कामं, आजोबांचं संगोपन आणि स्वतःचा अभ्यास सांभाळत होती. तिने अभ्यासात खूप मेहनत घेतली होती. परीक्षेत तिला चांगले मार्क पडले होते. तिचे डॉक्टर बनायचे स्वप्न होते. गावात तिला दवाखाना काढायचा होता. पण आता हे स्वप्न खरं होईल का? तिच्या डोक्यात विचारांनी गर्दी केली होती. मी या गावातल्या लोकांना कसं पटवून देऊ की मला पछाडलेलं नाही म्हणून. तसंही मुलींचं कुठं कोणी ऐकत्यात? आम्हास नेहमीच कमी लेखत्यात. कशापायी मी इथं दवाखाना काढील? नाही नाही, यांचा नाही तर मी गावातल्या मुलींचा, बायकांचा तरी विचार कराया पाहिजे. त्यांना कुणी बी नाही. ह्या गावात समद हाय, पण बायांचं अस्तित्व असून नसल्यासारखं हाय. तिच्या डोक्यात विचार चमकून जात होते. अचानक त्या मांत्रिकाच्या जोराच्या हसण्यानं ती भानावर आली आणि मांत्रिकाकडे बघून ती मानेने नाही नाही म्हणू लागली.
एव्हाना त्याची पूजेची मांडणी झाली होती. त्या रांगोळीच्या एका बाजूला त्यानं जागा साफ करून ठेवली होती. एका बाजूला लाकडे पेटवून ठेवली होती. त्याच्या शेजारी कसली तरी हाडं एकमेकांवर रचली होती. त्यावर हार, फुलं, कुंकू, बुक्का टाकले होते. भरमसाठ अगरबत्त्या लावल्या होत्या. तो आता हताशासारखा तिच्या जवळ येऊ लागला. आता तू माझी व्हणार, लय येळ वाट बघतोया, आता नाय राहवत. येडी लोक माझ्यावर विश्वास ठेवतात. <laughs> असे बोलून तो जोर जोरात हसू लागला. अचानक जोराचा वारा वाहू लागला. झाडे जोर जोरात हलू लागली. ढग दाटून आले. अचानक बदललेल्या त्या वातावरणानं तो कावराबावरा झाला आणि आणखी जोरात तिच्या दिशेने चालायचा प्रयत्न करू लागला. तो जितका पुढे जायचा प्रयत्न करत होता तेवढाच तो मागे खेचला जात होता. हे सर्व काय होतंय त्याला काहीच कळत नव्हतं. त्याला घाम फुटला. ती मुलगी सुद्धा ह्या सर्व प्रकाराने घाबरली. गावकरी आपल्या घरातून बाहेर पाहत होते. तो वातावरणातील अचानक झालेला बदल पाहून ते सुद्धा घाबरले होते. मात्र त्यांना असंच वाटत होतं की तो मांत्रिक त्या पछाडलेल्या मुलीच्या अंगातील भूत काढत आहे आणि म्हणून हे सर्व घडत असावं. अचानक सर्व गावभर एक जोरात वीज कडाडली. सगळे गावकरी मंत्रमुग्ध झाल्यासारखे घरातून बाहेर पडले. ते सर्व संमोहित झाले होते. कुठली तरी शक्ती त्यांना त्या झाडाकडे खेचत होती. काही वेळातच सर्व गाव त्या झाडापाशी जमा झालं आणि तंद्री तुटून सगळे भानावर आले. आपण घरातून इथपर्यंत कसे आलो याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं. तिकडे तो मांत्रिक कुठल्या तरी शक्तीनं काबीज झाल्यासारखा एकाच ठिकाणी चालत होता. ना त्याला पुढे जाता येत होतं ना थांबता येत होतं. तेवढ्यात पुन्हा एकदा जोरात वीज कडाडली आणि एक जोरात किंकाळी ऐकू आली. सगळ्यांनी कानावर हात ठेवले. त्या झाडाच्या पारंब्यांमधून काहीतरी खाली येताना दिसलं. जोर जोरात हसण्याचा आवाज येऊ लागला. जीर्ण झालेल्या पांढऱ्या कपड्यामधून कुणीतरी खाली येताना दिसलं. सगळे घाबरले आणि ओरडू लागले. त्यांना तिथून पळायचं होतं, मात्र त्यांचे पाय हलत नव्हते. जणू जमिनीत ते घट्ट रोवले गेले होते. ती मुलगी सुद्धा प्रचंड घाबरली. मात्र अचानक तिचे बांधलेले हात मोकळे होऊ लागले. तोंडातील कापडाचा बोळा उडून लांब फेकला गेला आणि त्या जीर्ण कपड्यातून एक तुकडा निघाला आणि तिच्या अंगावर ओढणीसारखा लपेटला गेला.
हा सर्व काय प्रकार आहे कुणाला काहीच कळत नव्हतं. तेवढ्यात एक आकृती जमिनीवर आली. तिचा अवतार म्हणजे विस्कटलेले केस, जीर्ण फाटलेले पांढरे कपडे, अकराळ विक्राळ चेहरा, बुबुळ नसलेले डोळे, लांब सडक हात, वाढलेली नखे आणि पाय नव्हतेच. ती आकृती हवेत तरंगत होती. त्या आकृतीने घोगऱ्या आणि जड आवाजात बोलायला सुरुवात केली. ओळखलं का मला? हा, सांगा, ओळखलं का मला तुम्ही? बोला ना. तोंड शिवली का काय तुमची नेहमीप्रमाणे? बोला. इतक्यात तो मांत्रिक लांब फेकला गेला. तो उठून पळायचा प्रयत्न करू लागला, पण त्याला पळता येत नव्हतं. तो त्या आकृतीकडे माफी मागू लागला.
मला माफ करा, जाऊ द्या मला, मी काय बी केलं नाही.
तो मांत्रिक म्हणाला, तू काय बी केलं नाही? खरं सांग, तू काय बी केलं नाही? ती आकृती उद्गारली.
म्या मान्य करतो, मी मांत्रिक नाही. आव आणून म्या आधी मुलींचं शरीर लुटतो आणि मग त्यांना इकून पैका कमवतो. मला माफ करा.
असं म्हणून तो रडू लागला. त्या मांत्रिकाचे शब्द ऐकून गावकरी आश्चर्यचकित झाले. त्यांना त्याचा राग आला आणि ते त्याच्याकडे धावणार इतक्यात त्याच गावकऱ्यांचे पाय कशात तरी अडकले गेले. त्या आकृतीनं पुन्हा एकदा किंकाळी फोडली आणि बोलू लागली, ऐकलं तुम्ही लोकांनी? गावच्या पोरी बाया यावर तुम्ही भरोसा ठेवत नाही. अव भरोसा जाऊ दे, त्यांना मानत बी नाही कुणी. तुम्हा पाय माझा काही वर्षांपूर्वी जीव गेला. सरू हाय म्या परम्या चांभाराची लेक. वय मीच बिन मायेच्या पोरीला म्हणजेच मला असल्याच एका मांत्रिकाकडे दिलं होतं. माझ्या बाला पण मी सांगत होते, तुम्हा सगळ्यांना बी सांगित होते, पर त्यावेळेस कुणी ऐकलं नाही माझं. शेवटी नको तेच झालं. त्या मांत्रिकानं माझ्या बरोबर आणि नंतर मारून टाकलं मला आणि तुम्हासनी सांगितलं की तिला वाचवता नाही आलं भूतापासनं. शक्तिशाली व्हतं ते भूत आणि सांगितलं की ते भूत मला बरोबर घेऊन गेलं. तुम्ही लोकांनी त्यावर विश्वास ठेवला. माझा जीव तवापासनं भटकतोय. एक एक करून तुम्हा पुरुषांना संपवती आम्ही. या गावात तुम्हीच लय अत्याचार केलेत आम्हा पोरी आणि बायकांवर. माझा बाप बैलगाडी शर्यतीत गेला, त्याचं नशीब आणि त्याचं कर्म ते. पण तुम्हासनी मी सोडणार नाही. ह्या पोरीला तर मी वाचवलं, पुढे बी वाचवीत राहीन मी गावातल्या पोरीसनी, पण बाप्यांना नाही सोडणार. सगळे एक जात, एकही मदतीला आलं नव्हतं. त्या आकृतीचे बोलणे जसे संपले तसे पाटील बोलू लागला.
पोरी, माफ करा मासनी, आमचं डोळं उघडल्यात, परत अशी चूक नाय होणार. गावातील पोरींना बायकांना मान देऊ आम्ही, त्यांना कधी त्रास नाही देणार. त्यांना शिकवू, त्या त्यांच्या मर्जीच्या मालिक असतीला. मी वादा करतो, पण आम्हास माफ कर. पाटलाचे बोलणे संपताच ती मुलगी पुढे आली. तिने स्वतःचे डोळे पुसले आणि म्हणाली, सरू, तुझे धन्यवाद. या राक्षसापासनं वाचवलं मला तू. नाहीतर ह्या लोकांनी मला मरायला सोडलं होतं, पर तू या लोकांना धडा शिकवला. तू आता मुक्तीचा मार्ग बघ. तशी सरू जोरात ओरडली, मुक्ती मला तवाच भेटल जवा याचं रगीत पिल. आणि त्याच क्षणी पुन्हा जोरात वीज कडाडली. जोराचा वारा सुटला. सरू आणि तो मांत्रिक हवेत उडाला. त्या मांत्रिकाचा विव्हळण्याचा आवाज आला, जोरात हाडं मोडल्याचा आवाज आला आणि हवेतून एक रक्ताची धार खाली येऊ लागली. त्या मांत्रिकाच्या शरीराचे अवशेष त्या लाकडांच्या आगीत पडले आणि भस्म झाले. अशा लोकांचा विनाश करायला कधी सकारात्मक तर कधी नकारात्मक शक्तींना धर्तीवर यावंच लागतं. गावकऱ्यांनी सरूची आणि त्या मुलीची माफी मागितली आणि सन्मानानं त्या मुलीला परत गावात नेलं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.